नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. तर आज आपण लाईव्ह वॉकिंग करता करता लाईव्ह करतोय. रोज आपण बसून करतो, आज थोडंसं वॉकिंग करता करता आपण लाईव्ह करूया. लवकरात जॉईन व्हा, लवकरात लवकर. साईडने चल. मंडळी, कमेंट करा कुठून बोलताय हे सांगा लवकरात लवकर.
कुठं
चल चल, बरोबर.
ए कसं कसं
मंडळी, कमेंट करा लवकरात लवकर. कुठून बोलताय सांगा लवकरात लवकर. किधर सा बात कर रहा है? थांब, हळू खुशी. चल. उठ.
आता हात तू
हम्म? हम्म. मंडळी, कमेंट करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आपण वॉकिंग करत आहोत, संध्याकाळची वॉकिंग चालली आहे. हाय, गुड गुड इव्हिनिंग विहान भाई, नमस्ते. कैसे हो आप? आपका स्वागत है मेरे लाइव पर. साइड से चल.
इथून
अरे बघ कसे जातात साईड.
इथून
इकडे इकडे, तिकडे तिकडे चल.
ते ते तीनशे बाराच्या ह्याच्यावर हॉटेलमध्ये जाऊचा.
हा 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 हा.
हे हा फक्त धक्का.
<laughs> मंडळी, कमेंट करा लवकरात लवकर. हाय विहान भाई, गुड इव्हिनिंग. सायकलमध्ये हवा भरूची या.
ती सायकल मध्ये
प्लीज सर्वांनी कमेंट करा, कुठून बोलताय सांगा, लाईक करा. हेलो जी, हम वॉकिंग कर रहे हैं जी. फर्स्ट लाइक आ गया है जी.
प्रकाश वाघमारे, प्रकाश नमस्कार. प्रकाश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
हात
आम्ही सायकलमध्ये हवा भरण्यासाठी जात आहोत मुलांच्या. इकडनं चल, इकडनं चल. इकडे थंडी पण थोडीशी कमी झाली आहे, तर खूप छान वाटतंय. लाईक डन दादा म्हणतायत प्रकाश दादा. Thank you so much Prakash दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा.
बाबा.
Konkanchi Mansa Sadhi Bholi चॅनलला जॉईन व्हा, जॉईन व्हा लवकरात लवकर सर्वजण. कुठून कुठून जाते का? रस्ता नाही आहे का पुढे?
होय.
तो रस्तो नाही हा, हडे जात असतास खाली उतरणार रस्त्याच्या.
तर तू घेतो.
मी काय येतो? प्लीज कमेंट करा आपल्या चॅनलला. कमेंट कुठून बोलताय हेही सांगा. गजानन दादा म्हणताय लाईक डन ताई नंबर तीन. <laughs> तीन नंबर ताईला लाईक डन केला का? Thank you दादा, thank you so much. उतर तू.
माझी माझी किती भरूची हा?
बे इसमें हवा थोड़ा सा चेक करना.
अभी हवा सुबह डलेगी, इसमें हवा नहीं है मशीन में।
हाँ,
इतनी हवा नहीं है, सुबह डला देना। बस ये हवा कम है इसमें,
तो सुबह फिर आना पड़ेगा.
अब दिन में लाना पड़ेगा। अभी मशीन चला नहीं पाएंगे ना अभी रात में क्या करेंगे,
ऐसा करो, दो मिनट बाला लग जाता है।
ज़्यादा हवा प्रेशर से भरेगा नहीं।
ज्यादा नहीं है, थोड़ी ही भरनी है भैया, ज्यादा है ही नहीं भरनी. गजानन दादा म्हणते आशिष दादा नमस्कार, स्वागत आहे आशिष दादा. जय भीम, जय शिवराय दादा.
हो थंय चालू नको.
कसे आहात सर्वजण? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सायकलमध्ये हवा भरायला आलोय, पण म्हणतायत की आता हवा भरून देणार नाही, आमच्या मशीनला प्रेशर नाही, हॅव नाही तेव नाही. बघू आता. संध्याकाळचे वाजलेत सहा वाजून बारा मिनिटं झाली आहेत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा.
मम्मी.
हम्म.
पीछे से, पीछे से आ जाओ, पीछे आओ, इधर आओ.
छोड़ो.
अरे वो बना देंगे पीछे आप.
छोड़ दो, आप छोड़ दो, काले आता देखो हो ही गया.
हाँ हाथ काला करो.
चहा पिला का ताई? हं, थंडी आहे का? हो दादा, थंडी आहे तर थोडीशी कमी झाली आहे पण आहे. आणि चहा वगैरे पिलेला अ, पाच वाजता, आता नाही पिला, बस झाला तेवढाच. थंडीमुळे काय चहाचा. तुम्ही सर्वांनी चहा पिला का नक्की सांगा. लवकरात लवकर कमेंट करा.
काला क्लिक कर रहा हूँ, काला लग गया.
काला तो
कपड़ा होगा ना, उसमें पोंछ दीजिए.
प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. लवकरात लवकर कमेंट करा. तुम्ही बोलतच नाही आहात सर्वजण. प्लीज पटापटा कमेंट करा. ए शांत राहा की.
शिव असं कधी येत नाही.
काय माहिती.
तसं चल ना, जाऊया.
कुठे जाऊया?
घरी चल. नको आता, सात वाजले, जाऊया. मग खेळत पण भेटत नाही.
मग हो नको भेटूया.
हा तुझा असा हं? थोडस थोडं ना काहीतरी घेऊया.
पीछे कर ले, थोड़ा पीछे कर ले. छोटू क्या हुआ आपका?
पीछे वाले टाइम में हवा निकल रही है.
अभी पंचर सुबह लगेगा बेटा, दिख रहा है।
पंचर नहीं है, हवा निकल रही है. पता नहीं वो लीक है इसमें.
हवा डाल लो, बॉल हवा नहीं है इसमें। दिन में आकर यार, दिन में तो आता नहीं है।
चल परी.
अभी दिखता है नहीं पंचर उससे।
खुशी घे तुझी सायकल.
झाली
एक मिनट देख लेते हैं, अगर भर रही है तो रुक जाओ,
होय ना भेटणार.
हा
अगर भर रही है चेक कर देते हैं।
हा ठीक आहे.
चल यार मम्मा चल.
थांब, देतात म्हणतो.
बोल भाई.
घेऊन ये. पुढे लाव जरा.
अंकल पीछे हो गया फिर हवा भर.
यार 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 यार. हाय मानसी. थांब खुशी. घे खुशी, ती बाहेर काढ. खुशी बाजूला.
तुझं बाजू.
वरती करते तुझी सायकल. कितना हो गया इसका?
दस।
तू कर गया.
खुले पैसे।
जल्दी काम हो गया।
नहीं है.
अगली बार दे।
हाँ ठीक है, मैं कल आकर दूंगी.
रुक जा एक मिनट।
परी घेऊन जा सायकल. सो गाईज, सायकलमध्ये हवा टाकायला आलेलो. सायकलीमध्ये हवा पण टाकली. आता रिटर्न टू होम. आणि मुलं सायकल चालवणार आणि आम्ही टाकून दिले. चल तू बस, उठ सांगते, उठ हळूहळू पुढे जाशील एकदम. चल.
आता खेळायचा ना?
हा खेळा, सायकल चालवतच खेळा, चालवणार नाही काही नाही सायकल. बस कुसू. हाय सर्वांना, सॉरी थोडासा वेळ लागला मला लाईव्हला परत करायला. अय्यो यो यो मार्की इकडे इकडे या साईडला, लेफ्ट साईडला.
तिकडे.
हॅलो मंडळी नमस्कार. पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. तुम्ही जॉईन झालात तेव्हा मी गाय गायब झाली. बसायचं का विमानात? <laughs> मी चार पाच वेळा बसली आहे दादा, आता नाही बसायचं. माझा विमानाचा किस्सा तुम्हाला ऐकायचा आहे का? जेव्हा मी विमानात बसलेली तेव्हा माझ्यासोबत काय झालेलं? पटापटा कमेंट करा मला ऐकायचं असेल तर. ज्यांना ज्यांना माझ्यासोबत घडलेला किस्सा ऐकायचा असेल तर कमेंट करा. नमस्ते ताई, बऱ्या आहेत ना?
हा बरे.
तिक- तिकडे चल.
मम्मी, ती माझी बसची अंगठी होती.
अरे तू बघ ना, बघ ना.
ती अंगठी माझी बसची अंगठी होती.
नाही नाही नाही. कोणाला माझ्या मी फ्लाईटमध्ये बसल्या बसल्यानंतरचा एक जो माझा एक्सपिरियन्स होता माझ्यासोबत घडलेला, तो कोणाला ऐकायचा आहे का? नक्की कमेंट करून सांगा, तर मी नक्की शेअर करेन आता तुमच्यासोबत. वाव, काय टॅलेंट आहे. अजून कोणी सांगत नाहीये, म्हणजे कोणाला ऐकायचं नाहीये, सो आम्ही नाही सांगत. चलते चलो, चलते चलो. अरे बसून चालव ना प्लीज. गुरुनाथ दादा म्हणतायत गुलाबी थंडी आहे का ताई? जय कुंभार. हो, अ, गुलाबीच थंडी आहे <laughs> आणि अ, मस्त वाटतंय, म्हणजे जराशी कमी झाली आहे. आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा पण पुन्हा वाढेल थंडी. येस येस येस, पुन्हा वाढणार थंडी परत.
कुठे आहे ताई? सुनीता ताई म्हणतायत. ओ सुनीताई, सायकलला हवा भरायला आता रिटर्न येते. ते रिटर्न या तुम्ही मध्येच भेटणार आपण बघा. आशिष दादा, कुणाकुणाला माझा एक्सपिरियन्स ऐकायचा आहे फ्लाईटमध्ये बसल्यानंतरचा? मी चार वेळा बसली आहे फ्लाईटमध्ये. या पार्ककडे. हा, मी पार्ककडे जात येते. साईडने चल ना, पुरा रस्ता काय अडवतो. मंडळी कमेंट करा, Konkanchi Mansa Sadhi Bholi चॅनलला कुठून बोलताय हेही सांगा. हॅलो चिऊ, कुचमुची.
मम्मा बोलायला आल्या. मम्मी बोलून आली.
मम्मा इकडे येते ना?
माझी अंगठी पण दिली, दीदीची पण सेम आहे. तुम्ही त्यांच्या लॉर्ड कृष्णाला का टाकलं कचऱ्यामध्ये?
कुठे लॉर्ड किशन होता?
त्यांच्या ए मम्मी काय पण
तिनेच कुठेतरी टाकून देते. ए मम्मी, आवाज करणे का नाही मम्मी?
दीदी सेम होय. तिने म्हणत होती की माझ्या मम्मीनं त्या डस्टबिन मध्ये लॉर्ड कृष्णाला टाकली.
सगळे सगळे तुमचा एकच आहे, त्यांचे दहा होते सगळे आणून ठेवलेले. मला म- समजतच नव्हते कुठला खरा आणि कुठला देव आहे तो.
मी मी माझं
जाने दो जाने दो. मंडळी कमेंट करा, कुठून आहात तेही सांगा.
हो काकी
कमेंट करा लवकरात लवकर.
काकी मम्मी पण लाईव्हला जॉईंट आहे. मम्मी पण.
येस मम्मी आहे.
मम्मा इथे ये.
जाने दो जा... श. बघू नको आतमध्ये.
लागलं
ब- तसं नाही जायचं मध्ये.
आतमध्ये बघायचं नाही,
नाही तर मी पण आलो मध्ये.
तुम्हाला पोलीस पकडून घेऊन जाणार.
कसं
सीएम वाले होय, मोठ्यांचा आहे ना तो.
हा.
चॅनल हे होणार बॅन.
चला, म्यूट केला काय?
नाही,
मग हे आवाज
आवाज येऊ दे की तिथे, फक्त रडायचे नको आवाज.
नाही मम्मी काकी
चष्मा लावून माझा वाफ निघाल्यासारखा झाला.
शी.
आणि मी अंगठी आहे.
हा,
पूजा गोणेकर, हाय पूजा दीदी, नमस्कार, कशा आहात तुम्ही? चला की,
नवीन आल्या का?
मम्मी मम्मी
वॉकिंग करू की जरा लागलं.
चला की वॉकिंग करू.
चला.
मम्मी मम्मी
असं करूया गोल गोल आणि नंतर मग जाऊया.
हम्म. होय, चल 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 चल.
मम्मा माका सायकल नाही चलवत.
मी
लाव जा तुझी गॅरेजमध्ये.
दीदी माझी बॉल.
चल गॅरेज कड चला, गॅरेज कड चला आणि पार्क मध्ये खेळा थोडे झोके दे.
तू पण जा, लाव जा. हाय पूजा ताई, नमस्कार. अयो, आता मला घातलं असतं तुडदवून. तुमच्या पोरांचे हे बघितलं,
चष्म्याला तुमच्या असं वाफ बसल्यासारखं झालं.
माझी ती तोंडाची वाफ बसली अशी, असं खाली केलेलं ना, त्यामुळे म्हटलं तुम्ही येई पण.
हा हा आहे का सध्या लाईव्ह? कोण कोण आहे? मी बातच बघणार ते आता कुठं आहेत काय नाही, आता ह्याच्यावर ह्याच्यावरच विचारते मी.
आ- या बघा सुनीता ताई, माझ्या मैत्रिणी, माझी फ्रेंड आहे सुनीता ताई, शेजारीन माझी, लातूरची शेजारीन सुनीता ताई रोज मेसेज करतात, आज तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्ह मध्ये भेटल्यात.
सुनीता ताई लाईव्ह मध्ये असते. थंडी आहे म्हणून आम्ही पॅक होऊन फिरतो बाबा.
<laughs>
वो आजम को भी कॉल करके बुला।
काय करताय ताई? हो, हॅलो, नमस्ते बेटा.
ए चल ना.
ही बाई इथं बसली आहे.
बघा ना
अ, पूजा मस्तपैकी वॉकिंग करतोय फ्रेंड सोबत. मुलं सायकल चालवतायत, आम्ही करतोय. तुम्ही काय करताय? चहा वगैरे पिलात का? प्लीज सर्वांनी कमेंट करा लवकरात लवकर. अजून अ, फक्त दहा मिनिटं लाईव्ह चालू राहते, नंतर मी बंद करते. मस्त आहे ग ताई, मस्त आहात का? अशाच मस्त राहा. बापू नमस्कार.
पोट झालं.
बापू दादा नमस्कार. हाय, कुठून आहात तुम्ही? चॅनलला जॉईन व्हा. पूजाताई, माझं दुसरं एक चॅनल आहे आणि फेसबुक आणि इन्स्टा I D आहेत माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं नक्की मला जॉईन व्हा.
असू द्या असू द्या.
तुम्हाला छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील तिथं.
आता पटापट वॉकिंग करणार आहोत.
हम्म, पटापटा करूया.
ढेरग सुटले आता, सकाळ जावंच लागतं.
<laughs>
पोट सुटले चांगले.
मंडळी डबल टॅप करा. पूजाताई म्हणतात ओके ताई. पूजाताई चहा पिलात का? पूजाताई चहा पिलात का? कमेंट करा. ये देखो हम वॉकिंग कर रहे हैं, जो लेफ्ट राईट.
वॉकिंग
<laughs> इथंच खेळा, समजलं? इथंच खेळा. त्या दोघांना कुठे ठेवलं?
चला इथेच करूयात का मग आपण बी?
हा चला, या बायका आहेत ना तिथं.
असू दे, का करायचं आपल्याला त्यांच्या
थांबा, याला.
ते ए, ये खुशी
प्लीज मंडळी कमेंट करा लवकरात लवकर, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
वसू.
ये देखो, ये देखो, लड़का हमारे घर आया था.
यही ना?
हाँ, यही लड़का है.
हाँ, ये हमारे हमारे यहाँ भी आता है अंकल से मिलने. अंकल से क्या काम रहता है?
कुछ नहीं.
क्या काम था अंकल से? हाँ.
इस तुम्हारे पापा का नाम क्या है?
अर्जुन सिंह.
तो हम बताएंगे.
अ, कौन से यूनिट के हो?
भाग रहे हैं.
हम बताएंगे. चलो, हम तुम्हारे साथ घर आ जाए तुम्हारे.
चॉकलेट खाओगे? आता चॉकलेट खाओगे?
हम तुम
क्यों? अंकल से मिलोगे?
नमस्ते दीदी. <laughs> तो आता बोलणार नाही बघा.
हा तो हार चॉकलेट मग
या. हा.
गेलं काय ग पप्पा?
कोणाचे ह्यांचे?
ते नाही मरून मी म्हणलं ह्यांच्या ड्युटी कसं ना ते की.
<laughs> मंडळी, डबल टॅप करा. कुठून बोलताय हे सांगा. बघा, आपल्या शरीरासाठी वॉकिंग करणं पण किती गरजेचं असतं. आपण वॉकिंग करत नाही, काय नाही. अरे देवा.
मोटापा बढ़ जाता है.
हा, आणि मग मोटापा बढ़ जाता है.
जैसे मेरा बढ़ गया.
<laughs> आपण आपण एवढं पण झाड. प्लीज मंडळी, कमेंट करा लवकरात लवकर. चला, मी लाईव्ह संपवू का? तुम्ही बोलतच नाही कोण. आम्ही आपल्या गप्पा मारता. बाय बाय, चला.
कसं संपवायचं ह्याला?
मेसेज थांबलेत की काय माहिती नाही.
थांबा, माझ्यात बघू का? माझा डब्बा स्लो चालतोय. आता उघडते थोड्या वेळानं. अजून उघडायला टाइम लागते.
हम्म मेसेज आता आले. गुड इव्हिनिंग ताई, मनोहर दादा. नमस्कार मनोहर दादा.
हा.
गुड इव्हिनिंग दादा, नमस्कार.
काय झालं?
तू झाली आहे.
बाई, करीतो, पटकन कर.
लवकर कर.
मम्मी त्याच्यात.
हा, कर.
अरे.
युवराज दादा म्हणतायत हाय. हाय युवराज दादा, कुठून आहे? मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून आहात? मनोहर दादा नमस्कार, स्वागत आहे. गुड इव्हिनिंग सर्वांना.
ए, आता आत्ता ओपन होते माझा हे. दाखवा ब्लू कसला असतं, द्यायचं असते.
ब्ल्यू इथं ह्याच्यावर क्लिक करायचं ॲज अ मॉनिटर.
अच्छा अच्छा.
आणि ह्याच्यापैकी दोघांपैकी एक द्यायचं असतं, म्हणजे आपल्याला काय द्यायचं असेल तर.
अरे बाबा, मरू द्या की.
हां, <laughs> प्लीज मंडळी, कमेंट करा, कुठून बोलते सांगा, जॉईन व्हा आणि स्वतःच्या हेल्थसाठी वॉकिंग करत राहा. संध्याकाळी वॉकिंग ठेवत राहा. एक चांगला सवय लावून जा राहते आपल्याला. प्रत्येकाला सवय लागते वॉकिंगची. मुलांना घेऊन जा पार्कमध्ये आणि स्वतःही वॉकिंग करा. <laughs> आम्ही रोज तसंच करतो, थोडा का वेळ होईना इकडे तिकडे फिरतो.
फिट राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा.
हा, आणि जरी वॉकिंगला नाही गेला तरी बाहेरच्या मोकळ्या हवेत नक्की जा, जेणेकरून तुम्हाला खूप छान फ्रेश वाटेल, मन आनंदी होईल तुमचं. बघा,
कान में बड़बड़ रहा है, फिर देखा पीछे मेरा स्टैम्प लगा.
गरजेचं आहे स्वतःच्या शरीरासाठी सगळं फिरणं वगैरे. जेव्हा आपलं मन आनंदी असतं तेव्हा आपलं कुटुंब पण आनंदी असतं आणि आपलं मन आनंदी असेल तेव्हा असते. आणि मन स्त्रीचं मन नाखुश असेल तर काय होतं मग? काय होतं ताई, सांगा की.
होत संसाराचा सत्यानाश होऊन जाईल.
<laughs> संसाराचा सत्यानाश होऊन जाईल म्हणते.
मग स्त्री खुश आहे तर जग खुश आहे.
<laughs> खरंय बघा.
स्त्रीवर हा संसार आहे.
बघा, बरोबर सांगतायत.